Satya आणि Manju नकळत येत आहेत जवळ, दोघांमधला मिटतोय दुरावा. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. सत्याला कळलंय की मंजूचंही त्याच्यावर प्रेम आहे, पण कोणीतरी तिला धमकी दिली आहे आणि म्हणूनच मंजू त्याच्यासमोर प्रेम व्यक्त करत नाही आहे. आणि अशातच आता सत्याने काही करून या मागचं कारण कोण आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामुळे सत्याने मंजूला किडनॅप केलेला आहे. तर अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपण बघू शकतो की सत्याने मंजूला किडनॅप केले, तिला एका खुर्चीवर बांधून ठेवले. सत्या आणि त्याचे मित्र सुद्धा त्याच्यासोबत आहे. आणि अशातच सत्या मंजूसाठी जेवण घेऊन येतो आणि मंजूला घास भरवतो. त्यानंतर मंजू त्याला म्हणते की तू सुद्धा जेवून घे म्हणून. तेव्हा सत्या रागानेच तिला म्हणतो की मी घरून पोटभर जेवून आलोय. तेव्हा मंजू त्याला म्हणते की घे माझी शपथ, जर हे खरं असेल तर. सत्या स्वतःही ते जेवण जेवतो आणि त्यानंतर मंजूला सुद्धा घास भरवतो. तर अशा प्रकारे कुठे ना कुठे दोघांमधला दुरावा मिटतोय, नकळत ते एकमेकांच्या जवळ येत आहेत आणि मंजू सुद्धा आपल्या मनातल्या भावना हळूहळू सत्यासमोर स्वीकारताना दिसत आहे. अशातच आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की सत्याला नेमकं मंजूच्या नकारामागचं कारण कळणार का, कोणी तिला धमकी दिली होती, हे सगळं प्रकरण काय होतं, हे सत्यासमोर सत्य येणार का, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. सत्या मंजू मधला दुरावा मिटतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.